नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहे शिवानी सुर्वे. शिवानी, सगळ्यात पहिल्यांदा सांग, झिम्माच्या या मस्त टीममध्ये तुझी एंट्री झाली आहे, जेव्हा पहिल्यांदा सेटवर गेलीस तेव्हा तुझं स्वागत कशा पद्धतीने झालं?
स्वागत तर सगळ्यांचं जसं नॉर्मल होतं तसंच, पण स्क्रिप्ट रिडिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आमची इतकी भेट झाली होती की असं काही नवीन आपण पहिल्यांदाच भेटतोय, तर ती जे एक फिलिंग असतं ते निघून गेलं होतं ऑलरेडी.
जसं झिम्माची तू फॅन होतीस का?
झिम्मा 1 मी थिएटरमध्ये पाहिला होता अगदीच, आणि तेव्हाच मी खूप एक्सायटेड होतेच. पण तेव्हा असं वाटलं होतं की यार अशा एका सिनेमाचा भाग होता आलं तर किती छान. आणि खरं तर झिम्मा 1 बघून झाल्यानंतर असा विचार केला होता की जेव्हा याचा भाग 2 येईल तेव्हा मी ॲज अ ऑडियन्स म्हणून नक्कीच बघायला जाईन. पण अर्थातच आता त्यात मी आहे तर मी डेफिनेटली हा सिनेमा अनेकदा बघीन. <laughs>
जसं झिम्मामधलं सगळ्यात कॅरेक्टर तुला कोणतं आवडलं तेव्हा?
मला क्षितीचं कॅरेक्टर खूप आवडलं, मला सायलीचं कॅरेक्टर खूप आवडलं, निर्मितीताई तर फॅब्युलस आहे. म्हणजे असं कोणीच नाहीये ज्यांचं काम नाही आवडलं.
तू रिलेट कोणावर जास्त करू शकली होती?
रिलेट मी सायली बरोबर केलं जरा जास्त. <laughs>
मला सांग, तू म्हणजे पिक्चर चूज करताना भरपूर चांगल्या पद्धतीचे पिक्चर चूज करते, म्हणजे वाळवी आलं त्याच्यानंतर हे, मग तू चूज करतानाच असे करते की मला म्हणजे पिक्चरची किती ऑफर येऊन दे, मी चांगलेच चित्रपट करणार?
खरं तर चांगलं आणि वाईट मी असं काही ठरवत नाहीये. मला जी स्क्रिप्ट आवडते, मला जी स्क्रिप्ट एक्साइट करते, मी तेच काम करतेय सध्या.
मला सांग, झिम्माच्या टीमबरोबर किती मजा मस्ती केली आहेस तू?
खूप मजा केली आहे, म्हणजे इतकी मजा केली आहे की शॉट संपताना आणि सुरू व्हायचा तेवढाच वेळ तो काही अभिनय करायचो आम्ही. आणि बाकी म्हणजे मी, सिद्धार्थ, रिंकू, सायली इतकी मजा केली आहे. कोणाबरोबर प्रँक्सच कर, कोणाला तरी चिडवच किंवा फोटोज काढा, खूप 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 मज्जा.
मला सांग, जेव्हा तुला या तुझ्या कॅरेक्टरविषयी सांगितलेलं, तुझं रिॲक्शन फर्स्ट काय होतं?
मी हेमंतला म्हणाले होते की खूप डिफिकल्ट आहे रे हे, तर म्हणाला की हो ते तर आहेच, <laughs> डिफिकल्ट आहेच.
मग त्याच्यावर किती तुला मेहनत घ्यावी लागली?
इंडिव्हिज्युअली मी मेहनत घेतलीच, पण माझ्यासोबत हेमंत कॉन्स्टंटली, म्हणजे आपण जे म्हणतो ना अवेलेबल राहणं, की आत्ता मला काहीतरी वाटतंय आणि आत्ता मला तुझ्याशी बोलायचंय त्याविषयी, तर तो त्याच्यासाठी अवेलेबल होता.
हां.
आणि ती गोष्ट मला खूप जास्त ईज देत होती की नाही, मला काहीही वाटलं तरी मी ह्याच्याशी अगदी निखळपणे बोलू शकते आणि तो अजिबात मला जज वगैरे करणार नाही. सो त्या एका तेव्हा जेव्हा ह्या गोष्टी निघून जातात ना तुमच्या डोक्यातनं, तेव्हा तुम्ही कामाकडे खूप जास्त आणि फोकस्ड आणि खूप कॉन्सन्ट्रेशन असता, एक वेगळा ईज मिळतो तुम्हाला. So thank you to Hemant actually, की माझ्यासाठी त्याने खूप सोप्या केल्या होत्या गोष्टी सेटवर जायच्या आधीच. म्हणजे पर्सनल आमच्या दोघांचे वर्कशॉप म्हणू नकोस किंवा स्क्रिप्ट रिडिंग्स पण मी त्याच्यासोबत इंडिव्हिज्युअली खूप केल्या आहेत. माझं आणि सिद्धार्थचं आम्ही करू पाहत होतो, पण शूटिंगच्या वेळामुळे झालं नाही, पण प्री अभ्यास खूप झाला होता ह्या वेळेला.